तनुजाताई खिलारे आणि मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी, या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये दहिगाव जिल्हा परिषद गटातून माझी धर्मपत्नी संस्कृती यांनी निवडणूक लढवावी असा ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी प्रस्ताव ठेवला, त्यावेळेस मला माझा मागील 5 वर्षाचा प्रवास आठवला. आता समोरचे लोक म्हणतायत की भाजपचा सुपडा साफ करायचा आहे. मुळात तुम्हाला काय करायचंय याच्यापेक्षा मला काय करायचंय हे मी सांगतो. मला माझ्या या दहिगाव या आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये मी मागच्या 5 वर्षापासून गोरगरिबाचे सामान्यांची कामं करत आलो. अनेक उदाहरणं सांगता येतील की ज्यांना त्या ठिकाणी एसटीच्या तिकिटाचे पैसे नव्हते, अशा लोकांचे 10-10, 20-20 लाख रुपयाचे ऑपरेशन या राम सातपुतेने त्या ठिकाणी पुणे मुंबईतल्या हॉस्पिटलमध्ये केले. मला अनेकांची उदाहरणं सांगता येतील. आपल्या या ठिकाणी एका एका गावातले जर उदाहरण सांगायचे झाले तर त्या ठिकाणी रात्र पुरणार नाही. मी अनेक कामं केले. राम सातपुतेने कधी कुणाचं वाईट केलं नाही. मला जे जे करता आलं ते अतिशय प्रामाणिकपणे केलं. रुग्णांची सेवा केली. या तालुक्यामध्ये रस्त्याची वाईट परिस्थिती होती. 1000 कोटी रुपयाचे रस्ते या तालुक्यामध्ये केले. या भागाला त्या ठिकाणी माळशिरस तालुक्यातल्या 22 गावाला जो दुष्काळाचा कलंक लागला पाहिजे त्याच्यासाठी राम सातपुतेने विधानसभेमध्ये आवाज उठवला. मी सामान्य माणसाला कधी मला भेटायला कधी माझा PA मध्ये नाही, मला कोणाची शिफारस लागत नाही, गावातला पुढारी कधी लागला नाही. मी गोर गरिबांना कायम भेटत गेलो, म्हणून मला माळशिरस तालुक्याची जनता कामाचा माणूस म्हणते. आणि त्याच कामाच्या माणसाचा या ठिकाणी राजकीय माणसाला, कामाच्या माणसाला राजकारणातून संपवायचा विडा या समोरच्या लोकांनी घेतलाय. या ठिकाणी एकाचा लेक लढतोय, एक स्वतः लढतायत. इतका अट्टाहास कशासाठी? कारण मी माझ्या राजकारणामध्ये मला भेटायला कधी कुणी मध्ये माणूस आणला नाही. मी कधी म्हणलं नाही की या ठिकाणी एखादं जर दहीगावचं काम असेल तर रामभाऊ दादांकडून चिठ्ठी आणा असं कधी म्हणलं नाही. मी कधी म्हणलं नाही की शरद बापूकडून चिठ्ठी आणा. मी कारण शेवटच्या माणसाला मध्ये देव बघतो आणि तेच काम मी मागच्या 5 वर्षात केलं.
मग कुणाचं हॉस्पिटलचं काम असेल, एखाद्या मुलाला कॉलेजसाठी पत्र लागत असेल, एखाद्याला कुठलंही काम असेल तर मला भेटताना कधीही मी त्याला आमदार म्हणून भेटलो नाही, तर माझ्या मतदारसंघातील नागरिक नाही तर माझ्या घरातला माणूस म्हणून त्या लोकांची सेवा केली आणि त्याच्यासाठीच मी या ठिकाणी काम करतोय. अनेकांची कामं केली, दिवस रात्र तुमच्यासाठी झटलो, विधानसभेमध्ये भांडलो. या माळशिरस तालुक्यामध्ये भाऊ कधीही या ठिकाणी दुष्काळ निधी भेटत नव्हता. मी कलेक्टर साहेबांपाशी 2-3 मीटिंग केल्या, तिथून नानू होत होता. मी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींकडे जाऊन बसलो. मी त्यांना कोथळे त्या ठिकाणी निटवेवाडी तिकडचे फोटो दाखवले, मला अतिशय त्या ठिकाणी आणि इकडचे दाखवले की दुष्काळामध्ये वाईट हाल होत होते शेतकऱ्यांचे. माळशिरस तालुक्यात 70 वर्षात पहिल्यांदा असं झालं की तालुक्याला दुष्काळ निधी भेटला. हा राम सातपुते त्याच्यासाठी लढलेला. अतिवृष्टीचे पैसे असो, दुष्काळ निधीचे पैसे असो, हे तर केलंच, परंतु या तालुक्यामध्ये सामान्य माणसांना त्या ठिकाणी सेवा देण्याचं मी काम केलं. आज विरोधक काय म्हणतायत याच्याकडे मी बोलणार नाही. माझ्यावर टीका करतायत, मला शिव्या देतायत, मला शिव्या देतायत की राम सातपुतेला राजकारणातून संपवायचंय, त्याला इथून हकलायचंय. अरे पण तुम्ही सांगा, या राम सातपुतेने तुमचं काय बिघडवलंय? मी गरिबांसाठी, सामान्यांसाठी, शेतकऱ्यासाठी लढलोय आणि तुम्ही मला संपवायची गोष्ट करताय. अनेक धमक्या येतात, याला हे करू, याला ते करू. मी फार काही बोलणार नाही. तुम्ही मला शिव्या देऊ शकता, तुम्ही मला संपवायची भाषा करू शकता, परंतु राम सातपुतेच्या कामाची बराबरी तुम्ही कधीही करू शकत नाही. ही माळशिरस तालुक्यामध्ये काळ्या दगडावरची, ही माळशिरस तालुक्यामध्ये काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. कारण मी दिवस रात्री या तालुक्यातल्या जनतेसाठी मागच्या 5 वर्ष काम केलं. कधी ऊन म्हणू नका, पाऊस म्हणू नका, वारा म्हणू नका, जेवलोय का नाही याच्याकडे कधी माझं लक्ष नसायचं. मी दिवस रात्र या तालुक्यातल्या जनतेसाठी सेवा म्हणून काम केलंय. आज हे या ठिकाणी म्हणतायत आम्ही दहिगाव जिल्हा परिषद गट पैशावर विकत घेऊ, राम सातपुतेला हरवू, राम सातपुतेच्या पत्नीला पाडलं की राम सातपुते इथं राहत नाही. अतिशय खालच्या भाषेवरचे, खालच्या भाषेमध्ये टीका करतात. तुम्ही राम सातपुतेला संपवायची भाषा करू शकता, खुशाल संपवा, परंतु माळशिरस तालुक्यामध्ये राम सातपुतेच्या कामाची बराबरी करून दाखवा. हा राम सातपुते त्या दिवशी राजकारणातून थांबलेला असेल.
तुम्ही माझ्या कामाची बरोबरी करा. तुम्ही एखादं 2-5 लाख रुपयाचं गरीबाचं ऑपरेशन करून दाखवा. तुम्ही कधीतरी तुमची त्या पीएनची फौज साईडला सरकून गरिबांसाठी तुमचे दरवाजे खुले करा. त्या दिवशी राम सातपुते राजकारणातून थांबेल. त्यामुळे माझी इथल्या जनतेला विनंती आहे, राज्यामध्ये देवाभाऊचं सरकार आहे, आपलं सुदैव आहे या जिल्ह्याचं की जयाभाऊ सारखा अतिशय सामान्य परिवारातून पुढे आलेला नेता आपल्याला जिल्ह्याचे पालकमंत्री भेटले. एका रेशन दुकानदाराचा मुलगा राज्याचा ग्रामविकास मंत्री झाला, हे फक्त भाजपमध्ये शक्य होतं. त्यामुळं निवडणूकमध्ये रंगत आली आहे. जशी जशी निवडणूक येईल तशा तशा राम सातपुतेला शिव्या द्यायला सुरुवात करतील. हे इतके खाली उतरतात. आमचं बाळ आता माझ्या पत्नीच्या कडेवर होतं, त्या बाळाचे आमचे फोटो, तिचे फोटो व्हायरल केले आणि बाळावर सुद्धा हे टीका करतात. अरे ठीक आहे, राम सातपुतेनं तुमचं वाकडं केलं, तुमच्या विरोधात लढतो, पण आमच्या 4 महिन्याच्या लेकराने तुमचं काय वाकडं केलं? हे इतकं घाणेरडं राजकारण करू नका. देव अशा राजकारणाला कधी थारा देणार नाही आणि तुमचं कल्याण कधीच होणार नाही. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, मी कामाचा माणूस आहे, मला दिवस रात्र काम लागतं, मी तुमच्यासाठी लढतोय. राम सातपुतेला भारतीय जनता पार्टीमध्ये किती मोठं पद भेटेल, कोणतंही पद भेटेल, मी कारण 10-15 वर्ष विद्यार्थी चळवळीतून पुढे आलेलो कार्यकर्ता आहे, परंतु या तालुक्याला दुसरा राम सातपुते भेटणार नाही एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की या जिल्हा परिषद गटातून संस्कृती सातपुते या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत. आपल्या या पंचायत समिती गणातून कुमारी तनुजा बाळू खिलारे या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत आणि आपल्या गुरसाळे पंचायत समिती गणातून एक सामान्य परिवारातला माणूस उद्योजक होतो आणि समाजाची सेवा करायची इच्छा व्यक्त करतो, असे आदरणीय दत्तात्रय शेळके साहेब हे आपले त्या पंचायत समिती गणातून उमेदवार आहेत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी या तिन्ही उमेदवाराला निवडून देऊन आपली सेवा करण्याची त्यांना संधी द्यावी. आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये मला जे काही शिव्या देतील, मला जे काही बोलतील, यांनी दुःख होऊ न देता तुम्ही सगळ्यांनी या सगळ्यांना उत्तर मतदान त्या ठिकाणी मतदानातून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.